शेतकरी आंदोलकांच्या समर्थनार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे धरणे आंदोलन. पंजाब, हरियाणा येथील शेतकरी एमएसपीच्या मागणीसाठी संसदेवरती मोर्चा घेऊन निघाले आहेत. मात्र त्यांना दिल्लीच्या सीमेवरच अडवून ठेवलं आहे. त्यांच्यावर गोळीबार, लाठीचार्ज केला जात आहे. या प्रकारचा निषेध करण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना समर्थन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे पालघर विभागीय महिला अध्यक्षा ऋताताई आव्हाड आणि ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलक शेतकऱ्यांवरती अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून प्रसंगी ड्रोनचा वापर करून ही कारवाई केली जात आहे. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, युवती अध्यक्षा पल्लवी जगताप, हॉकर सेलचे अध्यक्ष सचिन पंधारे यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात आंदोलकांनी हातामध्ये शेतकऱ्यांवरती गोळीबार आता नाही सहन होणार, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, जगाच्या पोशिंद्याला जगू द्या असं फलक हातामध्ये घेतलेले पाहायला मिळाले. या आंदोलनामध्ये प्रदेश सेवादल सरचिटणीस तसबीर सिंह, प्रदेश सरचिटणीस कैलास हावळे, विद्यार्थी कार्याध्यक्ष राहू पाटील, ओबीसी सेलचे अध्यक्ष गजानन चौधरी यांसह विविध पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
लोकाभिमुख सरकार असं कसं म्हणू शकतं केंद्र सरकार? हे पूर्ण चुकीचं आहे. कारण जर शेतकरी नाही तर मी माझ्या ताटामधलं अन्न नाही आणि अं, शेवटी काहीच नाही. अन्नावर सगळ्यांचे पिंड पोचले जातात, मग ते पार्टी असो कोणीही असू दे, कुठल्याही जात पात धर्म छोटा मोठा, एक वर्षाच्या बाळापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येकाला अन्नाची गरज आहे. आणि ते पिकवणारा पोशिंदा आज जर इतक्या वाईट परिस्थितीत असेल, त्याला जर तुम्ही शत्रूसारखे वागवणार असाल तर मग तुमचा निषेध करायचं काही कारण नाही. कारण निर्लज्जम सदा सुखी असं सरकारचं धोरण आहे. गेंडाही लाजेल अशा कातडीची लोक तिकडे बसले, त्यांना काही फरक पडत नाही. त्यामुळे आम्ही त्या शेतकऱ्यांना पाठिंबा देतोय आणि आमचं त्यांच्याकडे इतकंच सांगणं आहे की त्यांच्या त्यांचा विचार हा सहानुभूतीने करा. त्यांच्यावर टिअर गॅस सोडून आणि लोकांनी खिळे लावून त्यांना अजून त्रास देऊ नका.
ह्या सरकार, ही जी सरकार आहे, ज्या शेतकऱ्याला आहे, जो ह्या जगाचा पोशिंदा आहे, फक्त भारताचा नाही अख्ख्या जगाचा पोशिंदा आहे, त्याला ही अशी वागणूक देते. एक परकीय आक्रमण झाल्यासारखे त्यांना वागवतायत, त्यांच्यावर अश्रुधुराच्या कांड्या फोडतायत, त्यांना काय कॉन्क्रीटच्या भिंती उभारतायत की तो दिल्लीपर्यंत येऊ नये. दिल्ली ही भारताची राजधानी आहे. ह्या राजधानीवर तुमचे आमचे सगळ्याचा अधिकार आहे, कारण आम्ही भारतीय आहोत. पण तिथे जे सरकार बसले, आताच आमच्या वहिनीने सांगितलं की ते गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, त्यांना काहीच नाही फरक पडत, त्यांना फरक नाही पडत, पण आम्हाला फरक पडतोय.